Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. तर आता दिवाळी आपली पुढच्या आठवड्यात आहे आणि दिवाळीच्या तयारीला तुम्ही सगळे लागलेच असाल. तर आमचीही दिवाळीची तयारी चालू झाली आहे. तर आज मी तुम्हाला चकलीची भाजणी कशी तयार करायची हे मी तुम्हाला दाखवते. तर चकली भाजणीसाठी लागणारं साहित्य हे मी इथे एक किलो तांदूळ घेतलेले आहेत आणि हे रॅशनिंगचे तांदूळ आहेत. चकलीसाठी शक्यतो तुम्हाला रॅशनिंगचे तांदूळ भेटले तर खूप छान होईल, कारण रॅशनिंगच्या तांदळाची चकली खूप सुंदर होते. आणि ज दुसरे कोणतेही तुम्ही वाडा कोलम वगैरे घेऊ शकता, पण सुगंधी तांदूळ कोणतेही घेऊ नका भाजणीसाठी. ही च अर्धा किलो चणा डाळ घेतलेली आहे. ही पाव किलो मूग डाळ घेतलेली आहे. त्याच्यानंतर सव्वाशे ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे. तर मी हे इथे अर्धी वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी प पातळ पोहे घेतले. इथे तुम्ही जाड पोहेसुद्धा घेऊ शकता. हे धने घेतलेले आहेत. धने चाळीस ग्रॅम घ्यायचे आहेत आणि जिरे वीस ग्रॅम घ्यायचे आहेत. म्हणजे हे माझं एक किलोचं प्रमाण आहे ना त्यासाठी. त्यानंतर ह्यातली मी थोडी मिरीसुद्धा घालणार आहे भाजणीमध्ये. तर हे सर्व जिन्नस जे आहे, तांदूळ, डाळ डाळ हे सगळं मी धुवून पंख्याखाली वाळवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे असे धुतलेले आहे स्वच्छ आणि पंख्याखाली थोडे वाळवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला ना कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या ह्याच्यावरती भाजून घ्यायचे. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. तर आता हे आपण सर्वप्रथम तांदूळ भाजून घेऊया. तर आता मी इथे ही कढई आपली गरम झाली आहे. तर हे असे थोडे थोडे तांदूळ घ्या घेऊन आपण भाजून घेऊया. भाजताना गॅस जास्त मोठाही करायचा नाही, मीडियम फ्लेमवरती ठेवून तांदूळ भाजायचे आहेत. कारण ह्यात कसं आपण हे पंख्याखाली वाळवल्यामुळे ह्यात थोडा पाण्याचा अंश असतो, मग हे त्यासाठी हे थोडे भाजायचे आहेत, म्हणजे त्यातलं पाणी निघून जाईल. आपल्याला हे चकलीची भाजणी आपल्याला उन्हात वाळवायची नाहीये, ही फॅन खालीच वाळवायची आहे. याला थोडा हलका लाल रंग यायला लागला की आपल्याला हे तांदूळ काढायचे. हलका तांबूस रंग असा येईल तेव्हा समजायचं हे आपले तांदूळ चांगले भाजले गेले. तर हे बघा, हे आपले हलके तांबूस कलर यायला लागले तांदळाला, जास्तही भाजायचे नाहीत. तर हे बघा, हे आपले तांदूळ झालेत. अशा असे तांदूळ भाजून भाजले गेले पाहिजेत. हे एवढे तांदूळ भाजले गेले पाहिजेत. तर आता हे मी काढून घेते परातीमध्ये.
तर आता अशा प्रकारे मी हे बाकीचे तांदूळही भाजून घेते. तर इथे आपले हे सगळे तांदूळ भाजून झाले आहेत. आता आपण चणा डाळ घेऊया आणि हे परातीत काढल्यानंतर ना असे जरा पसरवा किंवा असं मध्ये खड्डा करायचा, म्हणजे कसं हे खाली पाणी सुटणार नाही. किंवा एखादं सुती कापड असेल तर त्या कपड्यावर टाका, म्हणजे ह्या भाजलेल्या जिन्नसला पाणी सुटणार नाही. तर हे असं खड्डा करून ठेवला तर ती वाफ सगळी निघून जाईल. आता आपण ह्याच्यात चणा डाळ घेऊया. ही पण मीडियम फ्लेमवरच हलकी भाजून घ्यायची आहे. आणि हे सर्व जिन्नस ना करपवायचे नाहीयेत, नाहीतर तुमची भाजणी कडवट होऊन जाईल. फक्त ह्याचा पाण्याचा अंश निघेपर्यंत भाजून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता ही आपली डाळ सुद्धा भाजून झाली आहे. हे बघा, ह्याला हलका ब्राऊन कलर आलाय आणि एक भाजताना सुगंध येतो छान ह्या सगळ्या जिन्नसचा. ह्या डाळीचाही खूप छान असा सुगंध येतोय. त्या सुगंधावरून समजायचं की आपली ही डाळ भाजली. ही मी काढून घेते. ही राहिलेली चणा डाळ सगळी भाजून घेते. तर अशा प्रकारे ही आपली चणा डाळ सुद्धा भाजून झाली आहे. आता मी मुगाची डाळ घेते, ही काढूया. तर ही मूग डाळ सगळीच घेते. आणि हे मी तुम्हाला आता वजनी प्रमाण सांगितलं, म्हणजे एक किलो तांदळाला अर्धा किलो चणा डाळ, पाव किलो मूग डाळ, सव्वाशे ग्रॅम उडदाची डाळ आणि ए अर्धी वाटी साबुदाणे, अर्धी वाटी पोहे, असं हे सगळं तुम्हाला वजनी प्रमाण झालं. तुम्ही जर वाट्यांमध्ये मोजत असाल तर चार वाट्या तांदूळ, चार वाट्या तांदूळ घेतले तर दोन वाटी चणा डाळ घ्यायची आहे, एक वाटी मूग डाळ घ्यायची आहे, अर्धी वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. म्हणजे तांदूळ घेणार ना त्याच्या निम्मे उडदा चणा डाळ घ्यायची आहे, त्याच्या निम्मे चणा डाळच्या निम्मे मूग डाळ घ्यायची आहे, मूग डाळीच्या निम्मी उडदाची डाळ. आणि साबुदाणे आणि पोहे हे आपण अंदाजे घेऊ शकतो, धने जिरं सुद्धा अंदाजे घेऊ शकतो.
तर माझी ही आता दोन किलोची भाजणी आहे, त्यामुळे मी एक किलो तांदूळ, अर्धा किलो चणा डाळ असं घेतलंय. जर तुम्हाला एक किलोची पूर्ण एक किलोची भाजणी करायची असेल तर अर्धा किलो तांदूळ तुम्ही घ्या, त्याला पाव किलो चणा डाळ आणि चणा डाळीच्या अर्धी मूग डाळ, मूग डाळीच्या अर्धी उडदाची डाळ असं तुम्ही प्रमाण घेऊ शकता जर तुम्हाला एक किलोची भाजणी करायची असेल तर. मला दोन किलोची भाजणी ही दरवर्षी लागतेच, कारण दिवाळीतला सगळ्यात आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे चकली. आणि चकली आमच्याकडे लगेच संपते, बनवल्या बनवल्या ती खाल्ली जाते, त्याच्यामुळे मला चकल्या ह्या जास्तच करायला लागतात. आणि हे माझ्या घरीच नाही, सगळ्यांच्या घरी असणार, कारण चकली हा सगळ्यांना आवडतो. तर मी ही भाजणी आता रात्री भाजून घेते, म्हणजे ही थोडी फॅन खाली थंड झाली की उद्या सकाळी मी ही गिरणीवरती गिरणीवरती नाही घरघंटीतच देईन मी दळायला. तिथे खूप छान दळली जाते घरघंटीमध्ये. आणि मग तुम्हाला जसं माझं दळून आलं की चकल्या कशा बनवायच्या तेही मी तुम्हाला दाखवेन, अगदी खुसखुशीत अशा चकल्या. तर इथे आपली ही उडदा सॉरी तर इथे आपली ही मूग डाळ भाजली जाते. बघा, एक तुम्हाला व्हिडिओमध्ये ह्याचा सुगंध येणार नाही, पण मी इथे भाजते तर मला मग सुगंध येतोय, त्याच्यामुळे आपण समजू शकतो की ही आपली डाळ भाजली गेली आहे. रंगही त्याचा हळूहळू बदलायला लागलाय, तुम्ही बघू शकता. आणि आपली हे सगळे जिन्नस व्यवस्थित भाजले असतील ना तर आपली चकलीची भाजणी खूप सुंदर आणि खमंग अशी होते आणि चकल्या सुद्धा खूप सुंदर होतात. त्याच्यामुळे ही भाजणी भाजताना खूप पेशन्स ठेवून भाजायची आहेत. घाई घाई करून तुम्ही भाजली तर मग ती भाजणी व्यवस्थित होणार नाही. तर ही आपली मूग डाळ भाजली आहे, तुम्ही बघू शकता. डाळीचा रंग पण बदललाय आणि मस्त सुगंध येतोय डाळीचा. तर ही मी काढून घेते. हे इथे असं मध्ये खोलगट करून घेते म्हणजे हवा पास होईल. आता ही उडदाची डाळ भाजून घेऊया. उडदाची डाळ सुद्धा आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे.
तर माझे काही माझे हे जे व्हिडिओ आहेत ना ते थोडे उशिरा येतील, कारण का माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्याचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे मला दिवसा काही शूटिंग करता येत नाही. कारण मग आमच्याकडे अँड्रॉइड फोन फक्त तीनच आहेत, एक माझ्या मोठ्या मुलाकडे, एक मिस्टरांकडे आणि एक माझ्याकडे. पण माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाला आणि हे दोघंही बाहेर असतात, म्हणजे मिस्टर कामानिमित्त बाहेर असतात आणि हा कॉलेजला जातो. त्याच्यामुळे जेव्हा जो कोण घरी असेल तेव्हा मला हे शूट करता येते सध्या तरी, त्यामुळे माझे व्हिडिओ जरा कमी येत आहेत. पण मी पूर्णपणे प्रयत्न करेन की माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. तर बघू शकता इथे आपली ही उडदाची डाळ सुद्धा भाजून झाली आहे. ह्याचा सुद्धा रंग बदलल्याने मस्त सुगंध येतोय. हे सुद्धा इथे काढते. आता हे साबुदाणे घेऊया भाजून. तर तुम्ही बघू शकता इथे आपले साबुदाणे सुद्धा भाजून झालेत. हे साबुदाणे कसे फुललेत की समजायचं की हे भाजलेत म्हणून. हे सुद्धा काढून घेते. हे पण आता काढून घेऊया. आता हे पोहे भाजूया. पोहे सुद्धा असे हलके भाजून घ्यायचे. तुम्ही इथे जाड पोहे घेऊ शकता, मी पातळ पोहे घेतलेत, माझ्याकडे जाड पोहे नव्हते, पातळ पोहे होते. पोहे काढून घेते. तर इथे धने घालते मी. तर एक किलोला चाळीस ग्रॅम धने हवेत, मला थोडे कमी पडले पण एक किलोला चाळीस ग्रॅम हे प्रमाण अचूक आहे. धने सुद्धा आपल्याला जास्त करपवायचे नाही आहेत, जरा हलका सुगंध यायला लागला की लगेच धने काढायचे. तर हे धने पण आपले झालेत भाजून, हे पण काढूया. आता जिरं घेऊया. जिरं दहा ग्रॅम घेतलंय, दहा नाही वीस ग्रॅम.
धने आणि जिऱ्याचा कच्चेपणा असं निघून गेला पाहिजे, असं भाजायचं आपल्याला, जास्त करपवायचं पण नाहीये. धूर दिसतोय का त्याच्यात? तर आपले जिरं भाजून झाले. आता मी थोडी काळी मिरी घेते. काळी मिरी ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची तर तुम्ही टाकू शकता, पण अगदी थोडी घ्यायची. आता मी एक किलोच्या हिशोबाने घेते. आता इथे आपली काळा मिरी सुद्धा भाजून झाली आहे. ती अशी तडतड उडायला लागली की समजायचं आपली काळा मिरी भाजून झाली. तर ही पण मी काढते. तर हे बघा, अशा प्रकारे ही आपली चकलीची भाजणी भाजून झाली आहे. तर ही आता मी मिक्स करते आणि फॅन खाली वाळायला ठेवते, म्हणजे कसं जरा थंड झाली ना की पिशवीत भरून मग उद्या सकाळी मी दळायला देईन. तुम्ही हे सुती कपड्यावर सुद्धा ठेवू शकता, म्हणजे पाणी सुटणार नाही. तर आता ही आपली भाजणी मिक्स झाली, ही आता मी उद्या दळून आणेन. तर हे बघा, चकली, चकलीची जी मी तुम्हाला भाजणी दाखवली होती ना, ती मी दळून आणलेली आहे आणि आता हे मी चकल्या करायला घेते. तर ते पीठ कसं मळायचं, तर मी ह्या तीन वाट्या हे पीठ घेतलेलं आहे चकलीच्या भाजणीचं. आता ह्यामध्ये ना मीठ घालते चवीपुरतं. हे एक चमचा असं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडासा ओवा घालूया. हा बघा, एक चमचा ओवा असा हातावरती असा हातावरती चोळून ह्याच्यात घालायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला हे सफेद तीळ घालायचे. हे मी सगळं अंदाजे घालते, तुम्ही एक चमचा किंवा दोन चमचे असे घालू शकता. आता त्यानंतर ह्यामध्ये मी दोन चमचे मिरची पावडर घालते. तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार तुम्ही घालू शकता. हे इथे मी दोन चमचे घातले, थोडे अजून घालते.
आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊ. हे अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं. इकडे गॅसवरती मी ना तेल गरम करायला ठेवलंय. ह्याच्यात आपल्याला मोहन घालायचं आहे ना, त्यासाठी मी हे तेल ठेवलंय गरम करायला. आणि हे पीठ ना आपल्याला गरम पाण्यातच मळायचंय, तर तेही पाणी ठेवते मी आता गरम करायला. तर हे आपलं तेल गरम झालंय, घेते खाली इकडे. आणि इकडे मी हे पाणी गरम करायला ठेवते. तर आता हे तीन वाट्या पीठ असल्यामुळे मी इथे हे दोन चमचे तेल घेते, म्हणजे जवळजवळ हे पाऊण किलो पीठ आहे. तर आता इथे आपलं मोहन घालून झालंय, तर ते चांगलं असं चमच्याने आधी मिक्स करून घ्यायचंय आणि मग थंड झालं की ते हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचंय ते. आता मी चकल्या ऑलरेडी आधी करून घेतलेल्या आहेत. हे आता आपल्याला व्हिडिओ करायचंय म्हणून मी हे ठेवलेलं पीठ तीन वाट्या, कारण माझा मुलगा घरी नव्हता, तो कॉलेजला गेला होता, त्याचे पेपर चालू होते, आज संपले त्याचे पेपर. मग तो आल्यानंतर आता हे शूटिंग करते आहे, कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितलं जसं की माझ्या मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यात शूटिंग करता येत नाही, त्यामुळे मी ते मुलाची वाट बघत होती आणि दिवस असा सरून चाललेला म्हणून मग म्हटलं आपण आधी अर्ध्या चकल्या करून घेऊया. मग त्या बघा तुम्ही बघू शकता तिकडे मी त्या चकल्या करून घेतलेल्या आहेत. तर झाल्यात माझ्या, ते दाखव, अर्धा किलोच्या करंज्या केल्या.
अर्धा किलोच्या करंज्या पण मी केल्या आहेत. लाडू सुद्धा झालेत माझे. शंकरपाळ्यांचा तुम्हाला व्हिडिओ दिसेल, शंकरपाळ्यांचा. सध्या मोबाईलचा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ जास्त करता येत नाहीये. तर आता हे पीठ थंड झालंय, हे असं चांगलं तेल ते पिठाला लावून घ्यायचं. तर आता हे बघा, हे तेल चांगलं पिठात मिक्स झालंय. हे इथे गरम पाणी आहे उकळतं, पाणी अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. हे असं ना तेल चांगलं ते पिठात मिक्स करून घेतलं ना की सगळ्या पिठाला ते तेल मोहन लागतं आणि चकल्या सुद्धा आपल्या चांगल्या खुसखुशीत होतात. तर ह्या जवळजवळ मी दोन किलोच्या चकल्या माझ्या झाल्या आहेत, कारण भाजणीच माझी दोन किलोची झाली, तर तेवढ्या सगळ्या मी केल्या. तर आता हे गरम पाणी घालते ह्याच्यात, थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही हे पाणी म्हणजे आता जर तीन वाट्या पीठ असेल तर दीड वाटी पाणी घेऊन तुम्ही ते पीठ त्याच्यात म्हणजे पाणी ते अगदी गरम करून त्या पाण्यातच तुम्ही मसाला, तीळ, ओवा, मीठ सगळं घालून हे पीठ त्याच्यातच वाफवून घ्यायचं आणि थंड करून मळायचं. तसंही चालतं आणि असंही पिठात मिक्स करून मग वरून गरम पाणी घालून थोडा वेळ झाकून ठेवायचं, कारण ते पीठ थंड व्हायला पाहिजे ना, गरम गरम मळू शकत नाही. अजून पाणी घालते आणि हे थंड झाल्यानंतर ना छान मळून घ्यायचंय आणि मग आपल्या चकल्या पाडायला सुरुवात करायची. तर आता हे मी असंच ठेवते आणि मग जरा थंड झालं की मळून दाखवते. ते थंड झालं आता हे पीठ, हे चांगलं असं मळून घेऊया. सुकं वाटलं तर त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून चांगलं मळून घ्यायचं. आज माझा अर्धा दिवस ह्या चकल्यांमध्येच गेला, कारण थोड्या थोड्या थोडं असं करून चकल्या केल्या मी. अर्धा अर्धा किलोचं पीठ भिजवून चकल्या केल्या दोन किलोच्या. दिवाळीत आवडीने खायला खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे हा चकलीच, आणि तो तेच जास्त लागतात म्हणून मग ते जास्त करायला लागतात.
तर हे मी चांगलं मळून घेते. तर हे बघा, तर हे बघा, हे अशा प्रकारे आपलं हे पीठ मळून झालंय. आता ह्या चकलीच्या साच्यामध्ये आपल्याला ह्याच्यात हे थोडं थोडं घेऊन आपल्याला त्याच्यात टाकायचंय. थोडं पाणी घ्या घ्यायचे, म्हणजे मग पाडताना असं कडक जोर जास्त लावायला नाही लागणार, पटकन इझी होतं. चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे कुठे गुठळ्या वगैरे राहिल्या असेल तर त्या पण मोडून जातात. आणि तुम्ही हे अशा प्रमाणात भाजणी केली ना आणि अशाच प्रमाणात पीठ जर मळलं तर चकल्या खूप छान होतात. खरंच खूप छान झाल्या चकल्या ह्या वेळच्या माझ्या. तर हे बघा, असं मळून घेतलं ते आता ह्याच्यात घालते. हे आता बंद करून घेते. दुसरा पण मळून घेते, म्हणजे मग कसं ह्या ह्याच्यातल्या पाडून झाल्या ना की ह्याच्या लगेच करता येतील. इकडे मी तेल तापायला ठेवलंय, हे दिसत नाही ना. इकडे मी तेल गरम करायला ठेवलंय. आता मी ह्या बोर्डवरती चकल्या पाडून घेते. अशा पद्धतीने पीठ मळलं ना की चकल्या तुटत सुद्धा नाही पाडताना. आता ह्या अशा प्रकारे चकल्या सगळ्या पाडून घेते आणि मग तळून दाखवते. तर आता हे आपलं तेल तापलंय, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता आपण एक एक चकली सोडूया ह्याच्यात. तर आता ही एक एक चकली आपण ह्या तेलात सोडूया.
तर ह्या तेलात सोडले तर त्याला ते बुडबुडे येतात ना तेलात सोडल्यानंतर, ते थोडे कमी झाले की आपण चकली परतून घ्यायचे. तोपर्यंत चकलीला जरा सुद्धा हलवायचं नाहीये. हे हळूहळू कमी होत आले. आता हे असे आपण परतून घेऊया. सारखी ती हलवत राहिली ना की मग ती शे-, शेकत नाही. तर हे तुम्ही बघू शकता. हे मी ह्याच्यात काढते, परत सोडूया दुसरी. सॉरी, हे बुडबुडे कमी व्हायला लागले की समजायचं की आपली चकली चांगली तळली गेली आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही आपली चकली तयार आहे. आता मी राहिलेल्या सगळ्या चकल्या करून घेते. तर अशा प्रकारे तुम्हाला माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता राहिलेल्या चकल्या मी करून घेते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.